एक रुपयांचं यांच्या तुम्ही नाही काहीच मी यांच्याकडनं कमवलेल नाही ह्यांचा माझ्यावरती डोक्यावरती हात नाही है। काही ह्यांच्याकडनं न घेता कॉन्ट्रॅक्ट नाही काय नाही चार पैसे कुठलं काही मी प्रपंचाला मिळवले कधी तुम्हाला फायदा मिळणार नाही काय चुकलो होतो गारेड करतो संपूर्णपणे आत्मसमर्पण कर केलं होतं विधानसभाला देणार होता गारेडकर का। काय करणार होता गारदर एक एक करून ह्यांनी सांगायला संपवलं तिकडला सुरुवात करा ते घोल ते राजेंद्र कुमार घोलथीराज जागत पुढे आल्यानंतर सोनाई परिवाराचे माने दादा त्यांना संपवलं या कार्यकर्त्या एकशे एक चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना संपवण्याचा कार्यक्रम तुम्ही एक हाती राबवला काय मी जे सांगितलं हे जर खोट आहे हे जर तुम्ही म्हणून जर पुरावा दिला राजकारण सोडून जाईल तो कार्यकर्ता फक्त काय आहे म्हणून त्याला वाईट टाकायचं किती दिवस सहन करायचं कशासाठी सहन करायचं काय मी कोणाची काही उचल घेतली माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की या नगरात रावसाहेब शिकवत जो जो निष्ठावान कार्यकर्ता आहे त्यांनी पक्षामध्ये तुमचं काम केलंय माझं आज जे तुमचे मुवेत यांनी तुमचं जे काम केलंय त्यांच्या आज ज्याचा आजपर्यंत पक्षाशी संबंध नाही गेले आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय तुम्हाला विरोध केलाय जर कधी तुमच्या व्यासपीठावर येऊन तुम्हाला मत द्या मी एकदाही सांगितलं नाही आमची निर्णी गेली तुम्हाला मत द्या म्हणून सांगता सांगता आमचं निर्णय गेले माझं स्वयंंत्र काय आमचं खराब झालंय काही निवडणूक आले की पैसे फेकून लोकांची मतं घेणार आणि कार्यकर्त्यांनी काय गोठे करायच्या तरी ठरवलं होतं आता जसं ही सगळी कुटुंब संपली कार्यकर्ता संपला आता या गुरुचा राजकारण वरती जाणून केलं परत कोण आपल्याला विचारते सरळ सरळ जाणारा मनुष्य मला आत एक बाहेर एक असं राजकारण जमत नाही काय चाललंय वरती देशात राज्य आज कोण कुठला पक्ष कधी एकत्र येईल सांगता आम्ही इथे एकत्र आलो तुम्हाला लागेल सगळं कारण आणि तुम्हाला मत मागतो मी स्वाभिमानाने मागणार मी काय तुम्हाला लाचार म्हणून मत नाही मागणार हा ज्या पाच दहा हजार रुपयांनी होणार आहे ताकद नाही येऊन दहशत करणाऱ्याची कळलं बा